वळूयात आंतरराष्ट्रीय बातमीकडे. रशियावर युक्रेनने हल्ला केलेला आहे. रशियाच्या सारातोवा शहरामधील इमारतीवरती हा हल्ला करण्यात आलाय. रशिया आणि युक्रेनमधलं युद्ध जवळपास अडीच वर्ष लोटलं तरी अद्याप सुरूच आहे. तसंच सध्या अनिर्णितावस्थेत असलेल्या या युद्धामध्ये आता युक्रेनने रशियावर जबरदस्त पलटवार करण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान युक्रेनने रशियावर आतापर्यंतचा सर्वात मोठा हल्ला केलेला आहे. रशियाच्या सारातोवा परिसरामध्ये एका बहुमजली इमारतीवर ड्रोनच्या माध्यमातून हल्ला करण्यात आलाय. अमेरिकेतील न्यूयॉर्क येथील वर्ल्ड ट्रेड सेंटरवर करण्यात आलेल्या हल्ल्याप्रमाणे भासणारा हा हल्ला करून युक्रेनने रशियामध्ये खळबळ उडवून दिली आहे. मात्र या हल्ल्याची युक्रेनला जबर किंमत मोजावी लागू शकते असा आंतरराष्ट्रीय दावा आंतरराष्ट्रीय संरक्षण तज्ज्ञांकडून करण्यात येतोय. तसेच या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून रशिया युक्रेनवर मोठा हल्ला करू शकतो. दरम्यान युक्रेनने मागच्या आठवड्यामध्ये रशियावर असाच ड्रोन हल्ला केला होता. त्यावेळी युक्रेनने रशियाच्या दिशेने पंचेचाळीस ड्रोन पाठवले होते. मात्र रशियाने हे सर्व ड्रोन नष्ट करून टाकले होते. युक्रेनच्या आत्मघाती ड्रोनने रशियावरती हल्ला केलेला आहे.